madha तालुक्यातील मानेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेले उपोषण ग्रामपंचायतीच्या लेखी आश्वासनानंतर काल सायंकाळी मागे घेण्यात आले. भारतीबुवा मंदिर परिसरातील तसेच ग्रामपंचायत हद्दीतील जुन्या सरकारी जागेवर आणि गायरान जागेवर, त्याचबरोबर मुस्लिम स्मशानभूमीतील लोकांकडून झालेले अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी परमेश्वर राऊत यांनी एक सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले होते. याबाबत त्यांनी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर आणि ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक यांना निवेदन देत उपोषण सुरू केले होते. काल सायंकाळी याबाबत उपोषणकर्त्याला ग्रामपंचायतीच्या वतीने संबंधित जागेची नगर भूमापन कडून मोजणी करून अतिक्रमण झालेल्या अतिक्रमण जागेची मोजणी झाल्यानंतर काढण्यात येईल असे ग्रामसेवकाच्या सहीने लेखी देण्यात आले आहे. त्यामुळे उपोषणकर्ते परमेश्वर राऊत यांनी हे उपोषण मागे घेतले आहे. उपोषणकर्त्याने केलेल्या उपोषणानंतर या झालेल्या अतिक्रमणाबाबत ग्रामपंचायत किती तातडीने पावले उचलत आगामी काळात अतिक्रमण काढण्याबाबत पाठपुरावा करणार का व अतिक्रमण काढले जाणार का याबाबत आता नागरिकांमध्ये उत्सुकता लागून राहिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.